नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाची 228वी गझल आज या ठिकाणी आपण सादर करतोय. आज 20 ऑक्टोबर 2024 एक रविवार एक गझल या उपक्रमातली 228वी गझल. ही फार जुनी गझल आहे माझी, हंगाम नावाची. ही 16 सप्टेंबर 1990 म्हणजे जवळजवळ 34 वर्षापूर्वी पुढारीमध्ये रविवार पुरवणीमध्ये प्रकाशित झालेली होती. गझलेचं नाव आहे हंगाम. कसा सांगा आता इथे वावरू मी, कसा सांगा आता इथे वावरू मी, कसा सावलीला स्वतःच्या धरू मी. कसा सांगा आता इथे वावरू मी, कसा सावलीला स्वतःच्या धरू मी. चळू लागले हे रिकामेच प्याले, चळू लागले हे रिकामेच प्याले, कसा तोल माझा इथे सावरू मी. चळू लागले हे रिकामेच प्याले, कसा तोल माझा इथे सावरू मी. तुला पाहताना फुलू लागलो मी, तुला पाहताना फुलू लागलो मी, वसंतास माझ्या कसे आवरू मी. तुला पाहताना फुलू लागलो मी, वसंतास माझ्या कसे आवरू मी. जुन्या माणसांचे नवे चेहरे हे, जुन्या माणसांचे नवे चेहरे हे, नव्या चेहऱ्यांना किती पांघरू मी. जुन्या माणसांचे नवे चेहरे हे, नव्या चेहऱ्यांना किती पांघरू मी. आता थांबतो मी न माझ्याच दारी, आता थांबतो मी न माझ्याच दारी, तुझ्या आज दारी कशाला ठरू मी. आता थांबतो मी न माझ्याच दारी, तुझ्या आज दारी कशाला ठरू मी. पुन्हा कालची रात्र येणार नाही, पुन्हा कालची रात्र येणार नाही, कसा सांगा आता पुन्हा मोहरू मी. पुन्हा कालची रात्र येणार नाही, कसा सांगा आता पुन्हा मोहरू मी. कसा सांगा आता इथे वावरू मी, कसा सावलीला स्वतःच्या धरू मी, कसा सावलीला स्वतःच्या धरू मी. धन्यवाद.